पाकिस्तानसोबत तणावाचे वातावरण तयार झालेले आहे आणि युद्ध होऊ शकतो या पार्श्वभूमीवर आता उद्या देशभरामध्ये जे आहे ते ब्लॅकआउट ड्रिल करण्याचं आव्हान जे आहे ते सरकारकडून करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत निवृत्त कर्नल अभय पटवर्धन आहेत. 1971च्या लढाईमध्ये ते प्रत्यक्ष सहभागी होते आणि त्यावेळी जो काही मॉकड्रिल झाला होता त्याचा प्रत्यक्ष अनुभव त्यांनी घेतला होता. सर, 1971मध्ये जे झालं होतं अगदी तसाच काहीसा प्रकार आता होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्याच पद्धतीनं मॉकड्रिल केला जातोय, ब्लॅक ड्रिल केलं जात आहे. कसं या सगळ्या गोष्टीकडे पाहताना तेव्हाच्या आणि आताच्या यामध्ये काय फरक पडलेला जाणवतो?
असं आहे, 71मध्ये आम्ही मॉक ड्रिल पाहिलेली नव्हती, कारण आम्ही युद्धभूमीवर होतो. त्यामुळे घरामध्ये काय झालं माहीत नाही, पण जे घरचे आम्हाला सांगायचे की त्यावेळेला फक्त ब्लॅकआउटची प्रॅक्टिस करण्यात आली होती नागपूरला. म्हणजे सायरन वाजला की लाईट बंद करायचे, काही झालं की लाईट बंद करायचे. काही दिवसानंतर असं झालं की जिल्हा प्रशासनाने सांगितलं की या वेळेनंतर तुम्ही लाईट लावायचेच नाहीत, म्हणजे 8 वाजल्याच्या नंतर लाईट बंद करायचे किंवा पडदे ओढून घ्यायचे. तर हे प्रकार त्यावेळेला झाले होते. त्याच्यानंतर आत्ताच्या परिस्थितीमध्ये खूप मोठा फरक झालेला आहे. आता तंत्रज्ञान खूप मोठं प्रगत झालेलं आहे. दूरवरनं मिसाईल्स येऊन आपल्यावर हल्ला करू शकतात किंवा आपला विध्वंस करू शकतात. पाकिस्तानमधनं निघालेलं मिसाईल नागपूरपर्यंत पोचू शकतं, लासामधनं निघालेलं चीनी मिसाईल जे आहे ते बंगलोरपर्यंत पोचू शकतं, आपल्या इथनं निघालेलं मिसाईल जे आहे ते बेजिंगपर्यंत पोचू शकतं. पाकिस्तान तर पूर्ण आपल्या मिसाईलच्या रेंजमध्ये आहेच आहे. त्यामुळे जे जुन्या काळात होतं किंवा सिनेमांमध्ये आपण पाहिलेलं आहे की सायरन वाजायचा विमानं याच्या वेळेला, तसं आता करण्याची जरूर नाही आहे. कारण जी प्रगत वैमानिकांची जी सुद्धा क्षमता आहे ती 15 ते 20 किलोमीटर, 100 किलोमीटर, 150 किलोमीटर दूरवरनं मिसाईल किंवा रॉकेट मारण्याची आहे. त्यामुळे तुमच्या शहरावरच आलं पाहिजे असं नाही, तर आपली जी बॉर्डरवरची यंत्रणा आहे ती ज्या वेळेला सांगेल की तुमच्या दिशेने काहीतरी येत आहे, एअरक्राफ्ट येत आहे, ड्रोन येत आहे, मिसाईल येत आहे, त्यावेळेला इथे सायरन वाजवून आणि लोकांना त्याची सूचना देणं की तुमच्याकडे येतात आहेत. कारण जुन्या काळामध्ये साधारण अर्धा ते 1 तासाचा वेळ मिळायचा लोकांना बाहेर निघायला. आता जो वेळ मिळाला आहे तो केवळ 8 ते 10 मिनिटाचा मॅक्झिमम मिळेल. त्याच्यामुळे आणि जर हायपरसॉनिक मिसाईल असले जे चीन डेव्हलप करत आहे आणि आपणही डेव्हलप करतो आहे, तर साधारण 4 ते 5 मिनिटाचा वेळ मिळेल. तेवढ्यामध्ये तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन आडोसा ढूंढावा लागेल. आणि जर मिसाईलवर तुमचं नाव लिहिलेलं असलं आणि तुम्ही आडोसा जर घेतला नाही तर तुम्ही देवाघरी झाले निश्चित आहे.
सर, पण आता तुम्ही बोलले की तंत्रज्ञान बदललेलं आहे. समजा हे लाईट्स बंद ठेवले, ब्लॅकआउट जरी पाळलं तरी आता जे तंत्रज्ञान आहे त्यानुसार लाईट्स बंद असले तरी लोकेशन ट्रेस करणं किंवा जे मिसाईल ते डागतात त्याचं एक मेजरमेंट जे आहे ते फिक्स असतं की तो इतक्या किलोमीटरवर जाणार आणि इतक्या किलोमीटरमध्ये पर्टिक्युलर कुठलं तरी शहर असणार, त्यामुळे याचा काही फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
हा, नक्कीच फायदा होईल, कारण लढाईमध्ये दोन गोष्टी असतात. जे एअरक्राफ्टमधनं मिसाईल्स फायर होतात ते एका पर्टिक्युलर टार्गेटवर असतात. जसं आपल्या नागपूरचं जर काही समजा कलेक्टरेट जर उद्ध्वस्त करायचं असेल तर त्याच्यावर मिसाईल फायर केला जाईल, पण नागपूरवर जर पूर्ण नागपूर उद्ध्वस्त करायचं असेल तर त्याच्यावर बॉम्बिंग करावं लागेल आणि ते बॉम्बिंग करण्याकरता विमानं जवळ येणं किंवा नागपूरवर येणं हे आवश्यक आहे. त्यामुळे त्यावेळेला विमानं वर येतील आणि त्याचा आपल्याला त्याच्यापासून बचाव करावा लागेल आहे. तर बेसिक तंत्रज्ञान, बेसिक ज्या काळज्या आहेत त्या सेमच आहेत, फक्त तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे. कारण काही ठिकाणी तुम्हाला हे करावं लागेल, जसं मिसाईल येतं म्हणतात आहेत, जर लाँग रेंज मिसाईल असलं तर शहरात कुठेही पडू शकतं. त्याच्यामुळे कारण ते नागपूरला एम करून डागल्या जाईल आहे, तर नागपूरमध्ये ते कुठल्याही साईडला पडू शकतं, शंकरनगरमध्ये पडू शकतं, तिकडे हुडकेश्वरमध्ये पडू शकतं, मानकेवाड्याला पडू शकतं, कुठेही पडू शकतं. त्यामुळे सगळ्या ठिकाणच्या लोकांनी सतर्क राहण्याची जरुरी आहे आणि काळजी करण्याची जरुरी आहे. आणि हे जे आहे, जे मी सांगितलं की ब्लॅकआउट करायला पाहिजे, हा ब्लॅकआउट खास करून जे बॉम्बर विमानं आहेत त्यांच्याकरता आहे, जे हे म्हणजे डोक्यावर येऊन जे बॉम्ब टाकतात किंवा डोक्याच्या जवळ येऊन बॉम्ब टाकतात त्या लोकांच्याकरता आहे.
सर, हे आता सरकारनं घोषित केलेलं आहे, पण याचं नागरिकांना प्रशिक्षण देणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, कारण अनेक समाज माध्यमांवर या संदर्भातले मेसेज आहे, संभ्रम निर्माण करणारे हे सगळे मेसेज आहेत.
याचं प्रशिक्षण तर द्यायला पाहिजे, यात काही शंकाच नाही आहे. त्याचमुळे सरकारने जे काल नोटिफिकेशन इश्यू केलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी 5 प्रकारचे ड्रिल्स करायला सांगितले आहेत. पहिली म्हणजे सायरन वाजवायचा आणि लोकांनी आपले पडदे ओढायचे किंवा बाहेर पडायचं. दुसरं आहे की जर तुमच्या इमारतीवर बॉम्ब पडला किंवा काही झालं तर तुम्ही सिव्हिल डिफेन्स कसा कराल हे पाहायचं. आणि त्याच्यातमध्ये ब्लॅकआउटची तुम्ही प्रॅक्टिस करायची आणि ज्यांनी केलं नाही त्यांनी त्याचे त्यांना सांगायचं की असं करा. तर ब्लॅकआउटमध्ये म्हणजे काय की तुमच्या घराच्या खिडक्यांवर तुम्ही पडदे लावा, काळे पडदे किंवा काळा, जेणेकरून लाईट बाहेर नाही गेला पाहिजे. जर तुम्ही रस्त्यावर चालत असाल तर तिथल्या तिथे थांबा किंवा चालता चालता लाईट बंद करा. हे जे प्रकार आहेत ते होऊ शकतात. बाहेर उभं राहून तुम्ही शेकोटीत पेटवू नका, बाहेर उभं राहून तुम्ही बिडी सिगरेट पिऊ नका, तर कारण लाईट हा खूप दूरनं दिसतो आपल्याला. जसं वीज चमकताना खूप दूरनं दिसते, आवाज नंतर येतो, त्याप्रमाणेच ते आहे की इतक्या 5-6 किलोमीटर अंतरावर, 7 किलोमीटर अंतरावर वीज चमकते आणि ते आपल्याला इमिजिएट दिसते, तर तसं ते आहे. त्याच्यामुळे हे जरुरी आहे प्रत्येकाने याची प्रॅक्टिस करणं.
सर, एक निवृत्त अधिकारी म्हणून विचारतो, साधारणतः पाकिस्तान जर आपल्यावर अटॅक करेल तर तो कुठल्या शहरांवर प्रामुख्यानं देश किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्या शहरांना टार्गेट करण्याची शक्यता तुम्हाला वाटतं आणि विशेष करून त्या शहरांमध्ये काय काळजी घेतली पाहिजे?
प्रत्येक शहराने काळजी घेतली पाहिजे. शत्रूचं टार्गेट कुठलंही निश्चित नसतं. शत्रू कुठल्याही टार्गेटवर करू शकतो. कारण समजा त्याला एखाद्या इंडस्ट्रीयल शहरावर करायचं आहे तर तो त्याला टार्गेट करेल. जर त्याला हे म्हणजे आपली इंडस्ट्री जर खिळखिळी करायची असेल किंवा क्रिपल करायची असेल, जर त्याला फक्त नागरिकांचा नाश करायचा असेल तर तो नागरिकांच्या नाशाकरता कुठल्याही शहरावर करू शकतो. जर त्याला रेल्वेच्या याच्याकरता करायचं असेल तर तो रेल्वे लाईनवर सुद्धा करू शकतो, मोठ्या स्टेशन्सवर करू शकतो. जर त्याला एअरपोर्ट उद्ध्वस्त करायचे असेल तर तो एअरपोर्टवर करू शकतो. त्यामुळे शत्रूचं लक्ष काय आहे, एक्झॅक्टली टार्गेट काय आहे हे शत्रूच सांगू शकतो, आपण नाही सांगू शकत. आपण फक्त त्या दिशेने येणारी मिसाईल्स किंवा विमानं किंवा ड्रोन यांची दिशा दाखवू शकतो आणि त्यांच्या वेगाप्रमाणे आपण हा विचार करू शकतो की एका ठिकाणाहून निघालेलं विमान, मिसाईल किंवा ड्रोन कुठपर्यंत जाऊ शकतं आणि त्या लाईनमध्ये कुठली कुठली शहरं येतात आहेत त्याच्यावर त्यांना ते वॉर्निंग दिल्या जाते.
सर, जर नागरिकांना हे सगळं पाळलं, जे काही निर्देश सरकारनं दिलेल्या पाचही स्तरावर जर हे पाळले तर याचा जे सैन्य आपलं सीमेवर लढेल त्याला किती फायदा होईल? आपल्या सैनिकांची जीवितहानी यापासून टाळता येईल का, वाचता येईल का आणि युद्धात आपल्याला सरशी घेता येईल का?
नाही, याचा युद्धावर काही परिणाम होत नाही. ही जी ड्रिल आहे ही नागरिकांच्या सुरक्षेकरता आहे. तुमच्यावर तुम्ही शत्रूला इन्व्हाइट करू नका, त्याला दाखवू नका की माझं लोकेशन कुठे आहे म्हणून ब्लॅकआउट करायचा. तुमच्यावर बॉम्ब पडला तर तुम्हाला वाचवायकरता काय करायचं त्याच्याकरता तुमच्या डिझास्टर मॅनेजमेंटच्या ड्रिल्स आहेत. तुम्हाला जर मोठ्या तुमच्याकडे इम्पॉर्टंट बिल्डिंग्ज असतील तर त्याला झाकायचं कसं हे तुमच्याकरता आहे. याचा शत्रूशी लढणाऱ्या सैनिकांवर काहीच परिणाम नाही होणार. ते तर लढणार आहेत, त्यांच्यावर ज्या गोळ्या पडणार आहेत त्या पडणार आहेत. हे नागरिकांच्या आणि तुमच्या संसाधनांच्या सुरक्षेकरता आहे.
सर, आता ज्या पद्धतीनं हे सगळं आव्हान केलं जातं, या सगळ्या ज्या काही टर्म्स कंडिशन दिल्या जात आहे, यावरून तुम्हाला आता असं वाटतंय का की युद्ध अटळ आहे आणि अशाच पद्धतीनं आता या सगळ्या गोष्टींना देशाला आपल्याला समोर जावं लागणार आहे?
असं आहे की प्रशिक्षण हे कधी वाया जात नाही. युद्ध होणार की नाही हे तर येणारा काळ सांगेल किंवा सरकार सांगू शकतं.
पण प्रशिक्षण कधीही वाया जाणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही प्रशिक्षण हे घेतलं पाहिजे. कारण मला काय त्याचं किंवा मला काहीच होणार नाही ही भलती आशा बाळगून नागरिकांनी राहू नये अशी माझी त्यांना विनंती आहे.
नक्कीच युद्ध होईल की नाही हे आज सांगता येणार नाही, मात्र सीमेवरचे सैनिक आपली लढाई लढत असेल, मात्र देशवासियांची देखील ही जबाबदारी असणार आहे की सरकारने जे आवाहन केलेलं आहे, ज्या काही ड्रिल सांगितलेलं आहे त्याचं काटेकोरपणे पालन करावं, जेणेकरून स्वतःची आणि देशाची कुठलीही हानी होणार नाही. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रशांत मोहितेसह उदय तिमांडे, News18 Lokmat, Nagpur.